All in one Marathi व्लॉगरवर आपले स्वागत आहे. ओळखा बरं आज हे तुम्हाला काय दिसत आहे. जे गेलेलं असेल त्यांना दिसेल आणि जे नाही गेले असेल तर तुम्ही इथे भेट द्या. नाही ओळखलं अजून? आता ओळखा बरं. याच्यावरून तर लक्षात आलंच असेल हे ठिकाण कोणतं आहे. जे गेलेलं असेल त्यांच्या तर लक्षात येईल. तर आज आम्ही या ठिकाणी फिरायला गेलो होतो, तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू आजचा व्लॉग. चला तर आम्ही आता इथे आलेलो आहे. हे आहे गेट. हाय फ्रेंड्स, बघा आता आजचा माझा व्लॉग तुम्हाला आवडला तर नक्कीच मला कमेंट करा. तर आज आपण आलेलो आहोत नस्तनपूर येथे. शनि महाराजांचं प्रसिद्ध देवस्थान आहे हे नस्तनपूर. इथे एंट्रीचं मी तुम्हाला नाही दाखवलेलं, पण मी तुम्हाला जेव्हा आम्ही परत जाऊ ना तेव्हा तुम्हाला ते दाखवेल मी. तर आम्ही इथे मंदिरात गेटमध्ये प्रवेश केला आणि तिथे बाहेर इथे असं आहे चपला वगैरे काढण्यासाठी. खूप प्रसिद्ध देवस्थान आहे हे शनि महाराजांचं. आणि हे गेट आहे आणि हे आजूबाजूचा परिसर आहे, बघू शकता. तिथे आम्ही गेटमध्ये प्रवेश केल्यानंतर हातपाय तोंड वगैरे धुतले आणि शनिदेवांच्या दर्शनासाठी गेलो. हे बघा शनि महाराजांचं मंदिर खूपच प्रसिद्ध आहे हे नस्तनपूर. नस्तनपूर हे शनि महाराजांच्या देशभरातील 3.5 पीठांपैकी श्री क्षेत्र नस्तनपूर, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक हे स्वयंभू पीठ म्हणून ओळखले जाते. आख्यायिकाप्रमाणे श्री प्रभू रामचंद्र यांनी स्वहस्ते स्थापन केलेले 3.5 शनिपीठांपैकी नस्तनपूर हे पूर्णपीठ म्हणून मानण्यात आलेले आहे. तर चला आपण इथे दर्शनासाठी जाऊ आणि बघू. लॉकडाऊनचं वातावरण असल्यामुळे इथे थोडं आम्हाला म्हणजे जास्त काही शूटिंग घेता नाही आली आणि मंदिर नेटकंच उघडलेलं होतं 2 दिवसांपूर्वी, म्हणून आम्ही दर्शनासाठी गेलो. तर तिथे पहिले पायरीचं दर्शन घेतलं आणि मध्ये गेलो. हे बघा तिथे हे शनि महाराजांचं एक मूर्ती आहे आणि खूप प्रसिद्ध आहे इथे. तिथे पहिले आम्ही आता दर्शन घेतलं आहे आणि तिथून मग बाहेर निघताना काही शूट घेतलं नाही, दर्शनाचंच घेतलं. आणि मग हे बाहेरचं परिसर आहे, खूप रमणीय ठिकाण आहे ते, म्हणजे गार्डन टाईप आहे सर्व, खूप छान आहे. हे बघा हे शनि महाराज मंदिर.
पहिले जेव्हा लॉकडाऊन नव्हतं त्याच्या पहिले जेव्हा गेलो ना तर ह्या मंदिरातून प्रवेश व्हायचा, ह्या साईडच्या मंदिरातून प्रवेश व्हायचा, पण आता ते बंद आहे आणि जिथून भाविक बाहेर निघायचे तिथून आता प्रवेश चालू आहे आणि दर्शन तिथूनच जायला लागतं घ्यायला. तर हा मंदिराचा जो पहिले दर्शन घ्यायचे ना तो दरवाजा आहे. आणि इकडे म्हणजे एवढी काही गर्दी नव्हती. तर इथे शनिवारी, श्रावण शनिवारी आणि श्रावण महिन्यात तर पूर्णच गर्दी असते इथं. आणि श्रावण महिन्यात फुल म्हणजे भाविकांनी काही नवस वगैरे केलेले असतात, डाळबट्टीचं जेवण ठेवलेलं असतं, तिथे खूप गर्दी असते. आणि अशी शनिवारी गर्दी आणि शनी अमावस्येला, हनुमान जयंतीला इथे म्हणजे खूप यात्रा असते मोठी, दुकानं वगैरे खूप खूप म्हणजे खूप भाविकांना नंबर लावून दर्शन घ्यायला लागतं, रांगेत उभं राहून. हे आजूबाजूचं हे बघा रेल्वे जात आहे, तिथे जवळून ना रेल्वेचं म्हणजे रस्ता रेल्वे मार्ग गेलेला आहे, म्हणून तिथे सतत रेल्वेची येऊजाऊ चालू असते. आणि हे बघा प्रभू रामचंद्रांच्या हस्ते त्याची स्थापना झालेली आहे मंदिराची आणि जीर्णोद्धार झालेला आहे, तर खूप छान काम केलेलं आहे तिथे. हे बघा तिथे एक हनुमानचं मंदिर आहे आणि राम लक्ष्मण सीताचं मंदिर आहे आणि तिथे हा चमत्कारिक गोटा आहे. ह्या गोट्याला आपण म्हणजे आपली काही इच्छा बोलायची आणि त्याच्यावरती हात ठेवायची, जर आपली इच्छा पूर्ण होणार असेल तर हा गोटा फिरतो आणि नाही होणार असेल तर हा गोटा नाही फिरत, असं भाविकांची एक श्रद्धा आहे इथे. ह्या गोट्याखाली एक कॉईन ठेवावा लागतो आणि तो कॉईन ठेवल्यानंतर हा वरतून ठेवायचा गोटा आणि वरती आपण फक्त नॉर्मल हात ठेवायचे आणि खरंच फिरतो तो. मी पण ठेवला हात तर माझी काही इच्छा पूर्ण होणार नव्हती असं मला वाटतं, तर नाही फिरला. पण तिथले समोर जे भाविक होते त्यांनी ठेवला तर तो आपोआप म्हणजे एवढं गोल फिरला, तर खरंच चमत्कार आहे आणि खूप म्हणजे खूप चांगलं वाटलं ते. आणि चला मग तिथून झाल्यानंतर आम्ही थोडंसं फोटो वगैरे काढण्यासाठी जागा बघत होतो की इथे काढायचे की तिथे. तिथे खूप छान म्हणजे खूप छान गार्डन आहे, एकदम मन रमतं तिथे गेल्यावर. हे बघा तिथे स्प्लिंकर चालू होते पाण्याचे, एकदम छान वाटत होतं तिथे. शावर म्हणजे खूप छान असं वाटत होतं, शावरसारखं असं किती छान म्हणजे ते फिरत होतं, ते खूप छान वाटत होतं तिथं, निघूशी नाही वाटत होतं तिथून. मग आम्ही मंदिराच्या इकडच्या साईडला गेलो आणि तिथे खूप छान म्हणजे खूप छान होतं, म्हणजे खूप छान. तुम्ही कधीतरी जा आणि बघा तिथे खूप छान आहे. आणि हे एक बालोद्यान आहे, म्हणजे खेळणी मुलांसाठी, तिथे जी मुलं असतात खेळायला खूप छान आहे तिथे. मुलं खूप आनंदाने खेळतात, उड्या मारतात. तर हे बघा खूप छान. आम्ही तर म्हणजे वर्षातून 2 ते 3 वेळा नक्कीच जातो तिथे दर्शनासाठी आणि तिथे म्हणजे खूप छान वाटतं, दुसरीकडे जाण्यापेक्षा खूप मनमोहक ठिकाण आहे ते.
तिथून आम्ही मग सर्व म्हणजे आजूबाजूला खूप छान गार्डन केलेलं आहे. माननीय छगनरावजी भुजबळ यांनी म्हणजे यांच्याच यांनी म्हणजे त्यांच्या यांनी केलेलं आहे. खूप म्हणजे छान हॉटेल टाईप. तिकडे ते प्रसादालय वगैरे आहे, हे इकडे प्रसादालय आहे. तिथे अभिषेक करण्यासाठी पण सभामंडप वगैरे आहे आणि कार्यक्रमासाठी लोकांना जेवण स्वयंपाक करण्यासाठी सर्व सर्व सोय आहे. आणि तिकडे ज्या त्या साईडला ते एक हॉटेलसारखं आहे, शॉप वगैरे आहे, पण तिथे सध्या क्वारंटाईन सेंटर असल्यामुळे आम्हाला त्यांनी तिकडे नाही जाऊ दिलं, म्हणून आम्ही तिथूनच वापस गेलो. आणि इकडे मग फोटो वगैरे काढण्यासाठी आलो आणि म्हणजे खूप छान वाटत होतं तिकडे. ते बघा मागे दिसते ते सभामंडप आहे तिकडे. खूप छान वाटत होतं आम्हाला, निघूशीच वाटत नव्हतं तिथून. आणि हे कुठे आहे म्हणजे नांदगाव तालुका, जिल्हा नाशिकमध्ये आहे. पण ते जे म्हणजे नस्तनपूर हे नांदगाव चाळीसगाव रस्त्यावर नांदगावपासून किमान 16 ते 17 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही जाऊ शकता किंवा तुम्ही यूट्यूबवर बरेच व्हिडिओ आहे ते तुम्ही सर्च करू शकता. आता आम्ही निघण्याची तयारी केली. वरती बघा, साईडला बघा, इकडे बघा, तिकडे वेगवेगळ्या फुलांचे झाडं, पूर्ण झाडच झाडं आहे तिथे. आम्ही आता तिथून म्हणजे निघण्याची तयारी केली. निघू तर नव्हतं वाटत, पण मग काय करणार, निघावं तर लागणार. दिवस मावळण्याची वेळ झाली होती. मग आम्ही चपला वगैरे घातल्या आणि आमच्या बाईककडे आलो. आणि तिथे म्हणजे मुलांना काय नेलेलं नव्हतं त्या दिवशी. भाऊ, वहिनी आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही गेलेलो होतो. आता आम्ही तुम्हाला एंट्री नाही दाखवली, पण निघताना सांगते की कसं कसं गेलो होतो आम्ही. हे बघा, इथून आम्ही आता बाहेर निघालेलो आहे मंदिराच्या परिसरातून. खूप वेगवेगळे फुलं, खूप वेगवेगळे झाडं आहेत तिथे, खूप प्रकारचे आणि खूप छान आहे तिथे. तुम्ही नक्कीच इथे जा आणि भेट द्या. आणि कोण कोण गेलेलं आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा आणि कोणाकोणाला जायची इच्छा झाली त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. आता आम्ही तिथून निघालो आणि म्हणजे एंट्री नाही दाखवली म्हणून सांगते की हे बघा, म्हणजे आपल्या नांदगाव चाळीसगाव रस्त्यावरती म्हणजे इथे असं मोठं बोर्ड आहे. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला? भेटू नंतर, बाय.